सगळी कामं करून देण्याचं वचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. मी हे वचन देण्याकरता या ठिकाणी आलो आहे. बंधू भगिनींनो, आपण बघा, आमचा कारभार आपण आजपर्यंत बघितलेला आहे. आम्ही जे बोलतो ते करतो. आम्ही केवळ भाषणं देऊन जाणारे लोक नाही आहोत. आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये एक वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने न भूतो असा दणदणीत विजय विधानसभेमध्ये आपल्याला प्राप्त झाला. विधानसभेचा विजय प्राप्त झाल्याबरोबर त्या ठिकाणी अनेकांनी बोलणं सुरू केलं, अरे भाजपच्या आणि महायुतीच्या एवढ्या जागा आल्या, आता हे काय करणार? तर म्हणाले आता हे लाडक्या बहिणीची योजना बंद करणार. एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करू शकत नाही. पण लाडकी बहीण योजना करून आम्हाला थांबायचं नाही आहे. मी नीताताई तुम्हाला सांगतो, वैशालीताई आणि सुषमाताई तुम्हालाही सांगतो, तुम्ही निवडून येणार आहात, तुम्हाला या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीपुरतं मर्यादित न राहा. महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण पन्नास लाख लखपती दिदी होत आहेत. आम्हाला एक कोटी लखपती दिदी करायच्या आहेत आणि आपल्या हिंगोलीमधल्या आमच्या बहिणी या लखपती दिदी झाल्या पाहिजेत. याकरता खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्ष घालायचं आहे. आम्ही त्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. लोक म्हणाले इलेक्शन पर्यंत देतील, नंतर देणार नाही. आम्ही मोफत वीज दिली आहे, पाच वर्ष पूर्ण मोफत वीज देणार आहोत आणि आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर चोवीस तास तुम्हाला ती वीज मिळणार आहे. दिवसा बारा तासाची वीज देखील शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत. आज आपण पाहतोय शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर बत्तीस हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांकरता या ठिकाणी दिले. आज या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहायला पाहिजे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी जर मोदीजींनी दिलेला पैसा, महाराष्ट्र सरकारने दिलेला पैसा, हे सगळं जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं असेल तर पोचवणारे देखील प्रामाणिक लोक असले पाहिजे, पोचवणारे चांगले लोक असले पाहिजेत, असे लोक असले पाहिजेत की त्यांनी काही चूक केली तर आम्हाला त्यांचा कान धरता येईल. आज या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष असले आणि कदाचित त्यांच्या हातून काही चूक झाली, अशोकराव आहेत, मेघनाताई आहेत, आमदार साहेब आहेत, मी आहे, आम्ही त्यांना समजवू शकतो आणि त्यांच्या हातून योग्य काम घडवू शकतो. पण या ठिकाणी केवळ असे लोक आले की ज्यांना फक्त आणि फक्त माल कमवायचा आहे, तर तुमचं त्या ठिकाणी काही कल्याण होणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलोय. मी कोणावर कधीच टीका करत नाही, मी टीका केली नाही. या पूर्ण निवडणुकीमध्ये आवश्यकता नाही. माझ्याकडे सकारात्मक कार्यक्रम आहे, परिवर्तनाचा कार्यक्रम आहे, समाजाच्या कल्याणाचा कार्यक्रम आहे, विकासाचा कार्यक्रम आहे. तो विकासाचा कार्यक्रम घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, दोन तारखेला कमळाचं बटन दाबा. दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हे वचन तुम्हाला या ठिकाणी देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.